तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
दिवस उगवायला लागलाय, अजून दिसत नाही पण उगवायला लागला. एक 2 मिनिटातच तो चांगला वर येईल. आणि आपण आज सकाळ सकाळ आलोय काहीतरी भाजीच्या शोधात. तर आता इकडं मस्त पालक आलाय, तर पालक काढून घेते मी. कवळी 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 पानं घेते आणि एखादं पान असं किडलेलं आहे ती घेत नाही, कारण आपल्याकडं भरपूर आहे असं पालक, त्यामुळे तसले पानं नाही घ्यायची आपल्याला, चांगलीच घ्यायची. आत्ताशी दिवस दिसायला लागलाय थोडासा, ह्या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का नाही माहीत नाही आपल्याला. आणि पक्षी आपल्या भोवतीच फिरतात आहे. इथं मस्त पपईच्या झाडाला नळी सोडली पाण्याची, त्याच्या खाली म्हणलं आधी भाजी स्वच्छ धुवून घ्यावी. इकडं डबा तयार आहे, पालकाची भाजी केली बटाटा घालून आणि चपाती.
आज या कळीचा 5वा दिवस आहे. शक्यतो 5 दिवस टिकत नाही बरं का, पण हे कळी टिकली, कारण की ही जी जी खालची लांडी आहे का जरा मजबूत आहे. तर आज उमलती का नाही बघू. काल उमलले होते. झालं का? बूट नवीन घालत नाही का? का नवीनच आहे? नवीनच आहे ना? बर. याची बॅग उसवते, उसवली म्हणजे फाटलीच. काय होतंय, वजन लय घेतं आणि हिसकं देत हिसकं देत.
उसवली, फाटली नाही. काहीच नसला वज तर काय करावं,
वजं बी आहे, पण मग तिला पण वजं असेलच की, तिची कधी बॅग फाटत नाही. कशी हसते ते. <laughs>
स्तुती झाली म्हणल्यावर हसणारच की.
तसं नाही, जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच घ्यावं. ही सगळेचं सगळंच घेऊन जातो गडी. बरं झालं शिवलं काय काय,
ह्या माझ्या ह्याच्यावर काय आहे बघ. सगळं मी दप्तर काढून ठेवलेलं आहे तिथं आणि ह्याचं बघ तेवढं.
पण मला आठवतंय बापू, खरं खरं सांगायचं, सुचिताची बॅग कधी फाटली नाही. वर्ष शेवट शेवट तिचं आता त्याचं आयुष्य संपल्यावर ती फाटणारच. पण तुझी कितीतरी वेळा पहिल्या दुसऱ्या महिन्यातच फाटलेली, ही तुला मान्य आहे का?
हाय का? हाय. गप बसला म्हणजे हाय. पाणी पडतंय लागा तिथं वर, ही करतो मी. लाईट जाईलच म्हणा, गेलीच असेल, गेलीच वाटते लाईट आता. हे लाईट आहे का बघ.
होई ना की गं?
गेली गेली. हां, तर मंडळी मी आता निघालो आईला आणायला. आई इकडे यायचं म्हणले, म्हणलं चल ये. आणि आज बघा फुल काय उमललं नाही. आणि ही कालचं जे मासं दाखवले ते आज थोडं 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 लागले इकडे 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 फिरायला. तर पाण्यातलं काय दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती, पण आज कळी काय जास्त उमलली नाही. आज हिचा शेवटचा दिवस आहे, तर एक कळी अजून इथनं निघली आहे, येईल. आणि मधमाशा पण येते ते इथं पाण्याला. हाय का तयार?
हा.
बरं.
आता आज तुझी वाट बघत बसली.
अगं मी परत तेल टाकून आलो, गाडीत तेल नव्हतं.
तिकडे गेलता का?
हां, तेल टाकून आलो. मग काय करते मग? आलं का दादा तिकडे शेतातनं?
सकाळी गेलत की, सकाळी तासभर घे लाईटच गेली. ती काय झालं कोणास ठाऊक.
लवकरच गेली लाईट.
4ला गेलतो, 7ला लाईट गेली रे. ती पक्षी बसल्यामुळे ठिणग्या उडल्या ताराला.
ती काय काय झालं कोणा ठाऊक, चाललीच नाही कोणा मोटर आलं माघारी.
बरं, बेडशीट आले ते ऑनलाईन मागवलेले. आहे का?
बोचक असं मारायचं पहिला बाय असं टाकत.
पहिलं तेच होतं सगळं. काय आणलं का त्यात तू?
अरे ती गायला आणलं हे बुसकाट आणलंय, बुसकाट ते ह्याचं मुगाचं काकडलेलं कणी आणलं.
भुसा आणलाय का? बरं बरं बरं. हां हां. बरं, ती चिगळाची भाजी काढून ठेवलेली तेवढी घेऊन जा, इसरशील नाही तर जाताना.
होय.
हां,
इतकी निघली का रे? कुठली काढली?
आपल्याच रानातले.
दोन तीन तीन ट्रिपरची फक्त काढली या.
अयो, लय आहे काय की भाजी.
पाठी
मग आता भाज्या हिथनं घेऊन जा आपलं.
भाजीला तात्या चिकळाची भाजी नका म्हणते तर खायला लय मला तर वैताग येतो.
अगं कसली भारी लागते का भाजी?
बघ की
हा,
किती भारी लागते चिकळाची भाजी, नको म्हणतात खायला.
चांगलं दिसतंय का ती आहे?
लय छान आलंय कमळ.
अगं तरी आज उमललं नाही का ते?
होय.
ती आता 4-5 दिवस झालं
हा, कमळ नाही पण अगं लय भारी दिसतं फुल. तर उमललं का नाही लय भारी दिसतं.
खोलायचं
चांगलं आलंय.
हम्म? खोला की.
चांगलं आलंय यार.
इथंच.
हा, खोला दाखवू. काढा.
त्यांना सवय लावण्यावर असते.
ही कलर भारी यायला, पण ह्याचा कलर चांगला गेला का?
दोन आले. त्यावेळेस हा गडद नको म्हणलं ह्यावेळेस. हो काय
ही काय आलंय?
बाय ऊस नक्की आणले का काय?
ती त्याच्या बरोबर आले ती.
तक्या उषा म्हणून भारी आहे आपल्याला.
घाण.
एवढं छोटे छोटे लहान
हे असं बसताना ते हे सोफ्यावर असं घ्यायचं माझं.
ते वेगळं आहे का ह्याच्यात?
वेगळ्या विषय म्हणतात.
हो, त्याला ही बी आली, फळ बी आली की उशाला.
हा, उशांना
हा आहे की काय चैनी आहे त्याला असं
हे छान आहे बाई. हा, चांगली आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
पण मळ खपाव नाही बाई, घाण होत लय घ्यायच.
मळ खपाव म्हणून आई जातंय मग जाऊ द्या.
चांगलं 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 घ्यायला जमत नाही. मळ खपावच्या नावा काय धुईल की चट.
धुवायचं आहे ना चार त्याला आधीच हात मोडक कवा धुवायचं.
मशीन आहे की आता.
काय मशीन मध्ये निघतंय असलं पांढरं नाही, त्याला हातानेच धुवावं लागेल त्याला.
ती नाही हवं निघत, नाही निघत. चांगले कपडे हाताने धुवावे लागते.
त्या सर्फ एक्सेल मध्ये घालून धुवावी लागते.
मस्त आहे. ही ओपन करायचं.
ही बेडशीट ना?
हा, बेडशीट आहे.
चांगला आहे, कलर बी छान आहे, पण काय कलर घाण.
आता बापू म्हणलाय मी घेत नसतो, मला लालच पाहिजे.
बारक्या बेडवर आणले ती काय मोठ्या बेडवर येते का बारक्या?
लाल पाहिजे का त्याला?
सगळ्यांवरच, ही पण सगळ्याच घालत. मी तर डायरेक्ट बारक्या बेडवर सुद्धा ना गादीला पूर्ण हे करून खालनं हे करून घ्यायचं, डबल टाकायचं.
चांगला आहे गेला का?
चांगलं आहे हो, कापड पण चांगलं आहे.
होय.
त्याच्यासाठी दुसरं मागव मग आपलं.
आता 5 मागवले ती.
मग दे यातले एक त्याला.
चट घेते, नाही घेतलं तर बघ. ती म्हणला माझा आई
दुसरं दाखव की आता, दुसरं काढ.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे. पॅकिंग चांगली दिली बाबा त्यांनी.
मग आता ह्यात बी आलंय तसंच.
हा.
याला कवर आहे आतमध्ये, ह्याच्यात काय बघ.
आतमध्ये असतेला उशा का ते? हा.
हा, हे आतमध्ये येतं.
कवर आहे तर बरं आहे बाई, ती एक धुयाला येते चांगलं, काळा येते, धुया येते.
ह्याचं पण हे उशाचं कवर तसंच आहे.
ही बी छान आहे, ही बी छान आहे.
ही कापड लय चांगलं आहे ह्याच्यापेक्षा.
हाय ना?
ह्याच्यापेक्षा कापड चांगलं आहे.
मला तर हे आवडलं बाबा.
कापड पण चांगलं आहे. कॉटन होत नाही.
चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय की. बेडशीट खराब झाली ती बेडशीट, म्हणजे जुनी झाली होती लय, जीर्ण जीर्ण होऊन गेली होती सगळे.
कापड चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे. कलर कसा आहे?
चांगला आहे, एक नंबर आहे.
बाई असती तर इथं उघडून दिलं नसतं.
नसतं काय म्हणले असते का?
घरात चला की, घर नाही का तुम्हाला?
हा, ती तशीच आहे तात्यांसारखी.
<laughs> जिथल्या तिथं लागतं तिला.
<chuckles>
काय लय नाव काढू नको, सेम बाई तसली आहे तात्यानं.
ती हातरून जर केलं ना हातरून, थांबा आता मी तुम्हाला
हाय ना? हा,
काय सुद्धा नाही, दमून जात आहे माणूस त्यांचं काम म्हणलं की. आपल्याला तर नाही पटत तसलं.
हे बघा, हे बघा, हे हातरून येतं ना
गडी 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 गडीवर लय जोर असतो.
तास लागतो घडी करायचं सगळ्या कपड्यांची.
गाडीचं तसं हातरून सुद्धा, हे हातरून जर असंच आहे आणि ही जर जोड अशी जोड नाही का नाही झाली
हा, ती
हा.
मग ती ती जोड तर दुसरी माणसं नीट नसते ती मग.
नावच काढ नको.
<laughs> असतं एखादं तसं माणूस.
ती त्या बिचाऱ्याचे तर त्यांच्या जिथले तिथं टोकाला टोक लावूनच घडी करून जिथले तिथंच ठेवणार.
हा,
माझं तर नुसतं सुद्धा पटत नाही त्यांना, वरडतात लय.
<laughs> आईला तर लय बायका
मग ती काय अगं इतकं विरोधाभास आहे ना बाप क्षितिज आणि इकडं असतो आणि ती तिकडं, त्याचा नुसता राडा असतो बेडवर. आणि तिचं म्हणलं तर ना इतकं असं टापटीप.
लय स्वच्छ आणि जिथल्या तिथं टापटीप लय.
हा,
टापटीप मध्ये असतं सगळं.
हं.
त्यांनी सकाळच्याला
तिच्या बेडवर त्यानं हात सुद्धा ठेवलेला तिला पटत नाही.
नाही ना, ती नीट त्याचं बेड ठेवतच नाही, त्याच्यामुळे तिला लय राग येतो त्याचा.
ती नाही ठेवत, ती लय दसाडा मसाडा आहे.
तिची आणि ती काय करते, त्याच्या बेडवर सगळा राडा करून टाकून तिच्या बेडवर जाऊन बसला का ती मग लय चिडते.
हा.
तू अजिबात माझ्या इकडे यायचं नाही, हात तुझं घाण आहे तर बघ, पाय तर सोडूनच द्या पण हात सुद्धा घाण आहे म्हणते.
असं तसंच करतंय.
काय बघताय हो तिकडं?
त्यात मासं सोडले ते मी.
बर, चला बरी.
ये जा तू, मी आलो परत.
चला चला जाऊ.
ये की जा, मी आलोच की जा.
खरं?
जा, येतो जा. मला काय पाणी पाजायचं.
दार लावून या.
होय.
गाई पाणी पाजून येतो म्हणतात ते. पेरूला पेर. आव बापू येतो अंधारचा गा शाळेत आले आले आणि मग माझं बी ध्यानात राहत.
त्याने विचारलं का रे पेरू आणलं नाही तर आजी ध्यानच नाही.
मीच देते आदन मधनं. त्या दिवशी भेंड्या तोडल्या आणि तुम्ही घरी नव्हता हो.
होय.
तोडल्या त्या दिवशी घरी नसता, मग आता मी तर काय करू?
तिकडे जात होतो रोज.
आणि मग ती कधी राहतं कधी.
चुका बी आलाय की.
तुम्हाला दिलं नाही का हो?
हम्म. चुका नाही आपल्याला जमत.
दिलता की.
त्याला लागतो शापा.
पालक नाही. हाय की ह्याच्यात.
हाय का?
हाय हाय, तिथे शापाची पण हाय.
हाय मग मी संध्याकाळी शेपू चुका अन पालक.
पालकांची गळ दिलती, भेंडी दिलती बापूपाशी. मला माहिती आहे पालक म्हणजे चुका तात्यांना आवडत नाही.
हे बरं केलं खात घातला ती चांगला.
ही खात ही हाय.
त्याचा कुजलेला.
कुजलेलं, ती भिजलेलं मुरगास.
हम्म.
गोसावळे आले ती.
गवार नाही थोडी लावली ग तो.
अहो उगवली नाही अहो आई.
होय.
उगवलीच नाही, आता लावली.
लाव मग आता ही मोरी काम आहे ह्याला लाव.
नाही लावली, उगवून आली.
आली का? कुठं लावली?
हा, उगवून आली. पलीकडच्या भोदाला लावली आता कडेच्या.
आणि ती कोबी लावलाय काय?
तिकडं कोबी अजून खायला नाही आलं, फ्लावर कोबी. आई लई दिसत ना आले तेव्हा. <laughs>
अगं महिना झाला असेल मला येऊन. कशाचं रोज तिकडच पळतोय, रोज तिकडच पळतोय, तिकडचीच कामं सराना ती. तिकडं जायचं म्हणजे काय, ती गहू पेरून घेतला, हरभरा पेरून घेतला, त्याच्यावर पाणी सोडायचं, तुरीवर पाणी सोडायचं. एक दिवशी गडी 3 दिवस.
तुरी मागास झाल्या ना?
हा.
तुरी मागास झाल्या ना तिकडल्या?
मागास नाही, ती बीज तसं आहे. मागास उशिरा येतय.
उशिरा येत आहे काय? हां हां.
3 दिवस गडी लावून भिजून घेतलं, पुन्हा काय ते आलाच नाही. मग राहिलेलं थोडं आम्हीच दोघांनी हळूहळू भिजवलं.
हां.
मी काय तात्यानी काय काय करावं मग आता नाही आलं होय.
भेंडी कशी लागते आपली?
मस्त लागती चांगली. मला भेंडी पहिलीच आवडत नाही, भेंडीच नको वाटते खायला.
चांगली लागते की आहो ही.
तात्याला लय आवडती.
पण ही भेंडी कसली लागते चांगली?
ही लागती चांगली. तिकडं काय देवा.
तुम्ही यायला लागला का गोरांक?
मी गायींकडे चालू आहे पाणी पाजायला. गायींना पाणी पाजून येतो की.
नाही आहो, काम सांगत आम्ही तुम्हाला.
अगं कामाचं नाही, त्यांना पाणी पाजायला नको, आता टाइम झालाय.
<laughs>
टाइम झाला ग.
गहू बघते ते आई मस्त पैकी.
गहू चांगला आला.
अहो ससं खाते ते इकडं लईच.
तसं नाही तर तिकडं तिकडं नाही तर तसं.
बरं झालं. भीमू करा की आपल्याला आई तिकडं.
करायचं की आता ठेवलंय की रान उमरी पिशी.
आता.
आता म्हणजे अजून टाइम आहे थोडा करायचा ना. तरी
जानेवारीमध्ये करायचा.
त्याच्या आधीच करायचा होता.
डिसेंबरमध्ये.
हम्म. 15 डिसेंबरला, 15 डिसेंबरला करावं म्हणलं.
लवकरच करा म्हणजे पाणी कमी पडायचं नाही. चालतंय.
थंडी बी कमी येते की तवर.
हम्म. थंडीत येत नाही का भुईमुग?
हम्म हम्म
त्यामुळे जानेवारीमध्ये लावते ती काय की.
हम्म हम्म हम्म.
जानेवारीपासून पुन्हा पाक मिरगापर्यंत लावते ती.
तिथे विचारलं होतं एक शेजारी. थांबा जरा म्हणते.
थंड.
अरे गट्टू काय नाही, पिरू आहे हातात. ती सोडा नाही, पिशवी आहे तुमच्यापाशी म्हणून.
त्याला टाकू काहीतरी बरं भाकर करून एक.
नाही टाकली की त्याला, टाकली त्याला.
तोंडाला काय झाले पांढरं तिच्या?
खाल्ले काहीतरी. दूध ही थोडं शिल्लक राहिलं ठेवल्यावर.
तिकडं आलंय का चांगला हरभरा? ती करडी
करडी लय भारी आली बाई.
आणि ती जवारी?
ज्वारी नाही नीट आली.
हरभरा आला का चांगला?
हरभरा आला.
करडी बी आली का चांगली?
करडी आली चांगली, पण इकडं नाही का चोपणा जरा नाही तिकडं चुनखडीचं, तिथं काही चाल नाही.
इकडं नाही नीट येत बाय बाय
आली येतच नाही, आले पण नाही.
राहतच नाही नीट तिकडं.
आणि तिकडं तालीवर बघा भोपळ्याचा वेल हिरवागार किती माजलाय.
कुठं ग?
हे काय समोर गव्हाच्या खाली
आलं का भोपळं त्याला? तसलं गोल आहे काय?
गोल आहे इथं.
गावात लावला पण इथं आला नाही.
लांबका पण लावला इकडल्या बाजूला, पण ती काल आबाची गाय सुटली आणि सगळं तुडवलाच की, त्याच्या फळं लागलेली सगळी तुडवून गेली.
जनावराला काय करावं सगळे होय.
सगळ्या गावात नाचली हो का, इथं सुद्धा नाचली या गाईचं पाय हो का, इथनं गेली सगळ्या गव्हात खात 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 सगळीकडं ड्रिपावर.
बघितलं नाही बाई लवकर तुम्ही मग.
दिसलंच नाही अहो आम्हाला, नेमकं घरात गेलो काय तर काम करायला लागलं की आली. चला.
आम्ही आलो इथं खुरपायला. आता ही पुढं जे दिसतंय गवत हे काढायचंय. आणि मसा तर नाही लय, पण हे थोडं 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 रोज जर केलं व्यवस्थित तर शेती नीट राहते, नाही तर नाही राहत. त्याच्यामुळं गहू तर आपला आहे बरा आता सध्याला.
फिरून आले सगळं खुरपायला.
इकडं आपण जी मोहरी टाकली होती ही मोहरी पण दाट उगवली, पण हिला पातळ करावं लागेल जरा, दाट झाली जरा.
आपण करायची का जरा मोठी झाली.
भाजी करायची त्याची, खुरपत खुरपत किंवा काय करत असं उपटून पातळ करायची त्याला, असं करायचं.
बर बर.
एवढं घेऊ खुरपून आता. चला. आई पण आली इकडं. आईला म्हणलं राहू दे आता, नको जाऊ वर. शाळेची गाडी बी आली लेकरांच्या,
वरची सुट्टी झाली आता, वरची सुट्टी झाली आता, इथली चालू झाली.
आली लेकरं. हा हा, हसतच आलाय बाबा गडी.
मग त्याचं लक्षच नाही, लक्षच नाही त्याचं.
हा लक्ष नाही. झाड उंबराचं बघत बघत केवढं झालं काय, लय मोठं झालं अगं.
पाणी चांगलं आहे इकडं. दुपारीच आली की, दुपारीच आली की.
मग बच्चू
काय नाही बसलोय.
या कपडे बदलून या.
रोज जाते ती शाळेत ना आली.
होय म्हणलं.
हा
बापू म्हणणार नाही, कारण बापू रोज गाठ घेऊन येतोय आजीची. बाई विचारणार आजी कधी आली तू.
ती लय मायाळू आहे ग.
दोघं बी आहे ती.
दोघंही मायाळू आहे ते, पण हे कामापुरता मामा आहे जरा थोडा.
<laughs> नाही हो, नाही, ती तर जास्त प्रेमळ आहे.
<laughs> नाही लय आहे.
ह्या का पेरू झाडाचं
तिथं ठरलेलंच आहे ना, आलं की एक निवडून आहे तिच्या हिशोबातलाच.
मग मोठा नाही चालायचा,
मोठा नाही चालायचा, बारका नाही चालायचा.
एकटा ग बाबडे.
कलर अजून त्याच्यात, अजून त्या कलर मध्ये निवड असते. <laughs> सापडला. आता तिला काढल्याला तू घेतला बघ.
नाही, आधीच म्हणलं होतं की मला इकडे एक टाक.
मग
तिनं मागितलं तोडला तिनं बघ तुला आणि घे.
ए तुला का त्याने घेतला की? बर.
तुला घ्यायचं आहे का? घे की अजून एखादा.
ये दप्तर ठेवून
हा
नित्य नियमाने पेरू खाणार
हा, मग ती शरीराला चांगला आहे ना पेरू सुद्धा, सगळे जीवनसत्व.
चांगलं आहे.
नाही. अजून आपल्याला म्हणते की तुम्ही फळं का नाही आणत, आमच्या दारात फळं आहे ती तोडून
आमच्या दारात फळ म्हणजे पेरू तर नाही खाल्लाय आजीनं, आता कुठली खाते?
खा म्हणलं नको, मगाच खाल्लाय बाकी सगळं खाल्लाय मगाशी. नाही एकदा खाल्ले होतं ना, नाही जमत.
मी खाणार आहे. आले मग.
हा, पेरू म्हणजे चिक्कू.
करंजी आहे त्या बघ तिथं ह्याच्यावर खा.
आईनं करंजा आणल्या. चिक्कू झालं की पेरू, पेरू झालं की परत आंबा येते ते पपई, सीताफळ पहिल्यांदा सीताफळ येतं.
नाही, सीताफळ पहिल्यांदा येते. सीताफळ संपलं, आता संपलं ती घरात तरी एक आहे. सीताफळ संपलं की पेरू चालू होतात, पेरू संपलं की चिक्कू, आणि चिक्कू संपलं की आंबा, आणि आंबा संपलं की सीताफळ, आदनं मधनं पपई, अशी फळं आहेत ती.
पपई आहे. जांभूळ आपली एक चालू व्हायला पाहिजे.
जांभळ नाही चालू अजून.
कवा लागायची रे तिला जांभळं, किती दिवस झालं ते हाय ते हे काय
मी तर नवस केलाय बघा.
आणि मामाच्या इकडली डाळिंब येते ती,
डाळिंब होय.
आदनं मधनं इकडली तिकडली फळं येते ती.
बाहेरची फळं आणली की आजारीच पडतंय ती. केळं जर आणली का नाही, केळं खाल्ली की दुखण्यातच पडतंय काय.
त्याला बी नाही बाई जमत केळी, नाही
नाही, केळी आता आपली यंदा चांगली येते.
केळी नाही जमत.
हा, आपली केळी आली का आता इकडे केळी.
वाटोळ हाय जात लय दुखती कंबर, कमरातच असं वडून धरले होतं केळी लय खाल्ली.
पपईची झाडं आहेत ती आदनं मधनं,
आमवाताचा त्रास असला की केळं चालत नाही ते.
जड असतं ते ना लहान मुलांनाच केळ.
खाऊ तर लय वाटते ती दूध केळ चपाती लय खाऊ वाटतं.
<laughs>
आधीवर गेले ती पोरं.
खाल्लं की सकाळच्याला हलायचेच नाही बघ, हे असंच होतं
हा,
केळी जर घरात असली का नाही, सकाळच्या दूध केळ चपाती साखर दोघं पण
कमरात. खाऊ वाटतंय मस्त, काय करावं.
खायचं, बिघडायचं, परत नीट व्हायचं आणि परत खायचं, असं करायचं असतं.
जीवनच आहे मानवा.
हा.
काय चालू आहे नेमकं?
काय नाही, कमेंट वाचतो एक जणाची. एक जण म्हणतात की दादा मला चिगळीची भाजी आमच्या सातारा भागात भेटत नाही, बी भेटेल का कुठे बाजारात, का ती आपोआप येणारी भाजी आहे, माहिती द्या. तर चिगळीची भाजी आपोआप येणारी भाजी आहे. आपोआप म्हणजे तिचं बी तर असणारच, त्याचा विषय नाही, पण त्याचं बी तर मी बघितलंच नाही,
बी आहे पण बी बी कोणी धरत नाही, एकदम नाजूक बी असतं.
त्याचं बी दिसतच नाही मुळात, म्हणजे डोळ्याला असं एकदम हे असतं. आणि त्या भाजीचं असं भाजी जर पडली कुठं अशी तर ती जिवंत राहते अशी. आणि ही चिगळीची भाजी तुम्ही अशी जर ठेवली, ती जर थोडं थोडं पाणी मारत जर ठेवलं तुम्ही तर महिना महिना भाजी राहते चिगळाची.
काही न करता सुद्धा अशी टोपलीत जरी ठेवली आपण रानात आणून तरी ती महिनाभर घरात आरामात राहते.
राहते भाजी.
फक्त त्याची पानं झडते ती त्याला नवीन शेंडे येते.
हा.
जसं की घट कसं उगवतो तसं त्याचं घट वरी उगवतं.
तसं आहे. त्याला काय करायची गरज नाही, काय नाही, पण ती तुमच्या भागात तिथं भेटल. हे असं नाही की कुठं भेटत नाही. ही पूर्ण भारतात आढळणारी भाजी आहे. फक्त मला वाटतंय डोंगरावर आढळत नसेल भाजी. डोंगर जिथं पाऊस भरपूर पडतो का तिथे ही भाजी नसणार आहे.
का बरं?
हा, उंच डोंगराळ भागात ही भाजी नसेल. जिथं शेती आहे, काळ्या माती, चिकनी माती अशा अशा भागात कुठे बी दिसते. पूर्ण महाराष्ट्रात ही तर भाजी मला तर वाटते सातारा भागात सुद्धा असणार आहे. पण तुम्ही अजून शोध घ्या, तुम्हाला ही भाजी भेटून जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.